Hello everyone, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, सोबतच इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मातृभाषेतून, आपल्या मराठीमधून. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे daily use english sentences. ही 20 इंग्रजी वाक्य आपण आज अशी शिकणार आहोत जे आपण डेली यूज मध्ये बोलत असतो, डेली लाईफ मध्ये हे वाक्य आपण बोलत असतो, पण ते आपल्या मातृभाषेतून बोलतो. पण हीच वाक्य हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही इंग्लिश मधून बोलणार आहात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता लास्ट पर्यंत बघा. खूपच इंटरेस्टिंग असा आजचा व्हिडिओ होणार आहे. So let's start it. So guys, first sentence आपण घेतलेला आहे इकडे ये. हे इकडे ये असं आपण रोजच बोलत असतो, पण इकडे ये means come here. Come here means इकडे ये. नेक्स्ट, तिकडे जा. तिकडे जा means go there. Go there means तिकडे जा. थर्ड सेंटेन्स is उभा राहा. आपण कोणाला सांगत असतो की उभा राहा. सो आता आपण बोलायचं आहे stand up. Stand up means उभा राहा. नेक्स्ट सेंटेन्स आपण घेतलेला आहे खाली बस. सो sit down means खाली बस. पुढचं फिफ्थ नंबरचं सेंटेन्स आपलं आहे इकडे बघ. आपण जनरली कोणाला म्हणत असतो की इकडे बघ, तिकडे बघू नको, म्हणजेच इकडे बघ. तर look here. Look here means इकडे बघ. मग पुढचं वाक्य कसं येणार आहे? तिकडे बघ. तर look there. Look there means तिकडे बघ. तुमच्या लक्षातच आलं असेल, आपण फर्स्ट सेंटेन्स घेतलं तर इकडे ये means come here. Come here. Here means इकडे. त्याचप्रमाणे इकडे बघ म्हणजेच लुक here. तिकडे बघ मीन्स लुक there. पुढचं 7 नंबरचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे तुझे डोळे बंद कर. तुझे डोळे बंद कर means close your eyes. Close your eyes means तुझे डोळे बंद कर. पुढचं सेंटेन्स आहे तुझे डोळे उघड. So Open your eyes. Open your eyes means तुझे डोळे उघड. सो आपलं 9 नंबरचं सेंटेन्स आहे मला दे. मला दे हे सेंटेन्स इंग्लिश मधून कसं येणार आहे? Give me. Give me means मला दे. मग आपण सांगत असतो की त्याला दे. सो हे सेंटेन्स कसं येणार आहे? Give him. Give him means त्याला दे. नेक्स्ट is तिला दे. So give her. Give her means तिला दे. सो पुढचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे मी मुलगी आहे. मी मुलगी आहे हे सेंटेन्स कसं येईल? I am a girl. I am a girl. So next sentence is मी मुलगा आहे. सो हे सेंटेन्स कसं येणार आहे? I am a boy. I am a boy. पुढचं सेंटेन्स बघूया. मी खुश आहे. मी खुश आहे. आपण कोणाला सांगत असतो की मी खूप खुश आहे किंवा मी खुश आहे. सो हे सेंटेन्स इंग्लिश मधून आपण कसं बोलणार आहोत? I am happy. I am happy means मी खुश आहे. नेक्स्ट is मी ठीक आहे. कोणी आपल्याला विचारतं की कसा आहेस किंवा कशी आहेस, सो आपण म्हणतो की मी ठीक आहे. सो आता बोलायचं आहे I am fine. I am fine means मी ठीक आहे. नेक्स्ट is मी आजारी आहे. मी आजारी आहे हे सेंटेन्स कसं येणार आहे? I am sick. I am sick means मी आजारी आहे. तर पुढचं 17 नंबरचं सेंटेन्स आपलं आहे मी खात आहे. सो हे एक्झाम्पल कसं येणार आहे in English? I am eating. I am eating means मी खात आहे. सो नेक्स्ट is मी जात आहे. मी जात आहे हे कसं येणार आहे? I am going. I am going means मी जात आहे. सो नेक्स्ट is तो दुःखी आहे. आपण कोणाला सांगत असतो की तो दुःखी आहे, तो नाराज आहे. सो He is sad. He is sad means तो दुःखी आहे, तो खुश आहे. आपण सांगत असतो की तो खुश आहे. सो हे कसं येणार आहे? He is happy. He is happy means तो खुश आहे. सो गाईज, आज आपण 20 daily use english sentences बघितले आहेत. I hope हे एक्झाम्पल, हे सेंटेन्स तुम्हाला कळले असतील, लगेचच लर्न झाले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.